राज्यातील ग्रामीण महिला बचत गटांच्या उत्पादनांना स्थायी बाजारपेठ उपलब्ध व्हावी यासाठी उमेद मॉल उभारण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य मंत्रिमंडळानं घेतला असून त्याचा थेट फायदा महिला बचत गटांच्या आर्थिक सक्षमीकरणाला होईल असा विश्वास ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्त केला. या उपक्रमांतर्गत पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यांमध्ये उमेद मॉल्स उभारण्यात येणार असून त्यासाठी दोनशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत हे मॉल कार्यान्वित होतील. हे अभियान ग्रामीण भागातील विशेषतः महिलांच्या सक्षमीकरणासाठी कार्यरत आहे. या मॉल्समुळे बचत गटांनी तयार केलेल्या हस्तकला, खाद्यपदार्थ, वस्त्र आणि इतर उत्पादनांसाठी स्थानिक बाजारपेठ मिळणार आहे. थेट विक्रीमुळे उत्पादकांना चांगला नफा मिळेल आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल असंही गोरे यांनी सांगितलं.